नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, 1 ते 15 सप्टेंबर कसा असेल हा काळ, कसे असतील हे दिवस तूळ राशीच्या लोकांसाठी, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची तूळ राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे तूळ राशीचे संपूर्ण 15 दिवसाचे राशी भविष्य. तूळ राशीचे जातकांनो, या सप्टेंबर महिन्याचा पहिला पंधरवाडा तुमच्या आयुष्यात नवे बदल घेऊन येत आहे. तुमचं जीवन जणू एक महत्त्वाच्या वळणावर उभं आहे. आतापर्यंत तुम्ही जी मेहनत घेतली, ज्या गोष्टींसाठी संयम ठेवला, त्याचे फळ आता हळूहळू मिळायला सुरुवात होणार आहे. काही वेळा तुम्हाला वाटेल की परिस्थिती तुमच्या विरोधात आहे, पण लक्षात ठेवा, हा काळ तुम्हाला अधिक सक्षम आणि अधिक यशस्वी बनवण्यासाठीच आला आहे. करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत या पंधरवाड्यात तुमच्यासाठी चांगल्या संधी आहेत. कार्यक्षेत्रात नवीन जबाबदाऱ्या मिळतील, वरिष्ठांचे कौतुक होईल, काहींना बढती किंवा नवीन पदाची संधी मिळू शकते. जे व्यवसाय करत आहेत त्यांना नवीन करार, नवीन भागीदारी किंवा अडकलेले व्यवहार पूर्ण होण्याची शक्यता आहे. मात्र घाईघाईत कोणताही निर्णय घेऊ नका. नीट विचार करूनच पुढे पाऊल टाका, कारण योग्य निर्णय तुम्हाला मोठं यश देईल. आर्थिक बाबतीत हा काळ मध्यम राहील. उत्पन्नाचे नवे मार्ग सापडतील, पण खर्चही वाढू शकतो. पैशाचे नियोजन योग्य प्रकारे करा. एखाद्या माणसाला मदत केली तर तो पैसा नक्की परत मिळेल. गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर योग्य कोणाचा तरी सल्ला घ्या आणि मगच ती गुंतवणूक तुम्ही करायला पाहिजे. नातेसंबंधाच्या दृष्टीने सुद्धा हा काळ खूप संवेदनशील आहे आणि खूप महत्त्वाचा आहे. कुटुंबातील वातावरण कधी सौम्य असेल तर कधी तणावपूर्ण तुम्हाला वाटू शकतं. पती पत्नीमध्ये गैरसमज, भांडणं, वादविवाद होऊ शकतात, पण संवाद साधल्यास, व्यवस्थित बोलल्यास ते मिटू शकतं. प्रेमसंबंधामध्ये जर तुम्ही असाल तर हा काळ तुमच्यासाठी आनंददायी असेल. मात्र अहंकार तुमचा बाजूला ठेवा, तरच तुमचे सर्व नाते अधिक घट्ट होतील. आरोग्याच्या दृष्टीने हा काळ तुम्हाला सावध राहायला शिकवतो आहे, कारण ताणतणाव घेतल्यास थकवा, झोपेची समस्या उद्भवू शकते. मानसिक शांततेला प्राधान्य द्या. दररोज थोडं तरी ध्यानधारणा करा. सकाळी ताज्या हवेत फेरफटका मारा. संतुलित आहार घ्या. तूळ राशीच्या लोकांसाठी लक्षात ठेवण्यासारखं म्हणजे 1 ते 15 सप्टेंबर हा काळ तुमच्यासाठी एक मोठा धडा घेऊन येत आहे. हा काळ तुमच्या आयुष्याला नवा आकार देणार आहे. काहीतरी मोठं घडणार आहे, काहीतरी नवीन सुरू होणार आहे आणि हा बदल तुमच्या भविष्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. हे होतं तूळ राशीचं संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्कीच कळवा. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.